नमस्कार मित्रांनो, ठाकरे कुटुंब ज्या निवडणुकीच्या रिंगणात उभं त्याची चर्चा तर व्हायलाच पाहिजे. खरं तर आदित्य ठाकरे हे वरळीमधून पुन्हा एकदा उभे आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा ठाकरे कुटुंबातलं कुणीतरी निवडणुकीला उभं राहिलं आणि ते म्हणजे आदित्य ठाकरे. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी सत्तेचा रिमोट कंट्रोल आपल्याकडे घेतला, परंतु कधीही ते सत्तेच्या जवळ गेले नाही. पहिल्यांदा ठाकरे कुटुंबातून निवडणूक लढवायला समोर आले ते म्हणजे आदित्य ठाकरे. दोन हजार एकोणीसमध्ये वरळीमधून उभे असताना आदित्य ठाकरे यांनी पन्नास हजाराहून अधिक मताधिक्य घेत बाजी मारली. परंतु दोन हजार चोवीसची निवडणूक कुठेतरी थोडीशी वेगळी आहे, कारण यावेळेस आदित्य ठाकरे यांना शह द्यायला तिथे उभे आहे शिंदे सेनेकडून मुरली देवरा, जे आधी काँग्रेसमध्ये होते आणि अतिशय मोठा नेता, अतिशय श्रीमंत नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते मुरली देवरा काँग्रेस सोडून शिंदे गटामध्ये सहभागी झाले आणि मुरली देवरांना वरळीमध्ये उभं केलेलं आहे आदित्य ठाकरेंना पाडण्यासाठी. अर्थातच शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामधून सध्या विस्तवही जात नाही आणि त्यामुळे ठाकरेंच्या घरातल्याला पाडणं हे शिंदे गटासाठी प्रचंड मोठं प्रतिष्ठेचं आहे. अर्थातच या मतदारसंघामधून अजून एक लोकप्रिय चेहरा उभा आहे, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे. मुंबई आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हटलं की टी व्हीवरती पहिला येणारा चेहरा म्हणजे संदीप देशपांडे. अतिशय आक्रमक नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व म्हणून संदीप देशपांडे यांनी आपली मतदारसंघामध्ये ओळख निर्माण केली आणि त्यामुळे वरळीमध्ये तिहेरी लढत सध्या आहे. नेमकं कोण जिंकणार या वरळीमध्ये तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकीकडे शिंदे सेनेकडून मुरली देवरा, दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून संदीप देशपांडे, तर उद्धव ठाकरे गटाच्या सेनेकडून आदित्य ठाकरे या निवडणुकीच्या रिंगणात आहे. म्हणजे एकूणच या रिंगणामध्ये तीन सेना उतरलेल्या आहे, शिंदे सेना, उद्धव सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मराठी मताचा फॅक्टर आणि त्यासोबतच कोळी आणि आगरी समाजाचं असलेलं मोठं मतदान, त्यासोबतच कुठेतरी दाक्षिणात्य मतदान जास्त असलेला हा वरळी मतदारसंघ. आदित्य ठाकरे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती आदित्य ठाकरे बाजी मारतील अशी शक्यता असताना कुठेतरी संदीप देशपांडे आणि त्यांच्यासोबत मुरली देवरा यांच्यामुळे ही निवडणूक काहीशी जड जाणार असं ठरलेलंच होतं. परंतु मुरली देवरा यांनी वारंवार बदललेले पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांचं हिंदुत्ववादी मतदान यामुळे मुरली देवरा यांचं मतदान कुठेतरी विभाजित होईल आणि आदित्य ठाकरे यांना मुस्लिम दलित मतदानाची वोट बँक मिळेल. त्यासोबत मराठी मतदान आणि एक तरुण चेहरा, एक आश्वासक चेहरा म्हणून तरुणांचं होणारं मतदान कुठेतरी आदित्य ठाकरेंच्या पारड्यात पडत आदित्य ठाकरे पुन्हा एकदा वरळीतून बाजी मारतील असं चित्र सध्या तरी आपल्याला तिथे दिसतंय. एकूणच काय, वरळीच्या तिहेरी सामन्यामध्ये, वरळीच्या तीन सेनेच्या सामन्यामध्ये आदित्य ठाकरे आरामात जिंकतील, भलेही त्यांची लीड मोठ्या प्रमाणामध्ये कमी होऊ शकते. अगदी तीन हजार ते पाच हजार लीडनी की होईना, परंतु आदित्य ठाकरे विजय होतील असं सध्या तरी वरळीचं चित्र आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.